Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस समोर भीम आर्मीची ईव्हीएम विरोधात निदर्शने. गँगवॉरचा सुरू असतानाच ठाकरे गट भाजपमध्ये ट्विट वार. गुजरातमध्ये कार दुर्घटनेत पत्नीचा मृत्यू, नवऱ्यानं स्वतः विरोधात दाखल केला गुन्हा. संजय राऊतांना कोणीही सिरियस घेत नाही, दादा भुसे. नाशिकमध्ये किरकोळ कारणावरून झालं भांडण, मद्यधुंद मित्राने केला मित्राचाच घात. कोल्हापूर महापालिका शाळेतील विद्यार्थी विमानाने इस्रोकडे रवाना. डोंबिवलीत एम I D C कार्यालयावर पाण्यासाठी रहिवाशांची धडक. राष्ट्रीयकृत बँकांमधील कर्मचाऱ्यांची रिक्त पदे तात्काळ भरती करावी, मनोहर कुंभेजकर. नागपूरमध्ये इंस्टाग्राम फ्रेंडकडून झालं ब्लॅकमेलिंग, लग्न ठरलेल्या तरुणीकडे केली पैशाची मागणी. पुण्यातील तरुणाचा गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये खून. उल्हासनगरमध्ये आमदार गायकवाड गोळीबार प्रकरण, काँग्रेसकडून निषेध करून मौन आंदोलन. कोल्हापूर रत्नागिरी रस्त्याचे काम धुळीने वाहन चालक जाम. भारत अंतराळ पाठवणार महिला स्पेस रोबोट. कंत्राटी कामगारांना शहाण्णव कोटींचा मोबदला देण्याची याचिका फेटाळली. मुंबईतल्या खरेडेवाडी पोलिसांना मारहाण, युनिफॉर्मची बटणेही तोडली, गुन्हेगाराला अटक. पंतप्रधान मोदी जातीनिहाय जनगणना करण्यास का घाबरतात? राहुल गांधी. बिहारमध्ये कोर्टात जाताना रस्त्यात पेट्रोल संपलं, आरोपीनंच मारला पोलिसांच्या गाडीला धक्का. भारत लवकरच अर्थव्यवस्थेच्या बाबतीत जगात तिसऱ्या क्रमांकावर, पंतप्रधान नरेंद्र मोदी. भाजप नेत्यांवर टीका करून राडे घालवून आणायचे हे ठाकरे मनसेचे षडयंत्र, प्रमोद जठार. पंतप्रधान मोदींच्या भाषणाने कवी कुमार विश्वास प्रभावित, काँग्रेस नेत्यांनी केले कौतुक. बनावट नोटा बाळगणाऱ्या रुकडीतील तरुणास पाच वर्ष कारावास. नागपूरमध्ये गाडीवर न बसल्याने अल्पवयीन मुलीचा विनयभंग. गँग ऑफ पुणेला लागणार लगाम, नवनियुक्त आयुक्त ॲक्शन मोडवर.
ओबीसींचा स्वतंत्र नवा पक्ष निर्माण करण्याची घोषणा, प्रकाश शेंडगे. सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.